आम्ही आलेलो आहे लोहगड किल्ल्यावरती आणि आम्हाला खूप भूक लागलेली, फार चालून चालून दमलेलो आहे. तर आता आम्हाला काहीतरी खायचं आहे, कारण की आम्ही घरून भाजी आणि चपाती आणलेली आहे आणि वेफर्स पण आणले ते काल आम्ही डीमार्टला घरून आणलं होतं. आता खूप दमलेलो आहे, पण चला किल्ल्यावरती जायचं म्हणलं ना आनंदच एक वेगळा असतो. हे आमच्या दीदीचे मित्रमैत्रिणी.
आत्ता आम्ही लोहगडच्या पायथ्याशी आहे आणि वर जायच्या आधीच आम्ही खूप दमलो होतो. पाच वाजता बंद पण होणार होता, तर आम्हाला काही एवढं टाईम झालेला नव्हता, कारण की आम्ही लवकरच आलो होतो. आणि इथे तर एवढी वाननेरं होती ना, मला तर खूप भीती वाटत होती. बरेच त्याच्यात बॅगेतच सगळं खायला होतं, जर का हातात दिसलं असतं तर त्यांनी काही आम्हाला वरती जाऊन दिलं नसतं. तर मला यांची खूप भीती वाटते, पण दीदीला काही भीती वाटत नाही. नंतर याला खूप तहान लागली होती, त्याच्यामुळे ते बाटलीतलं पाणी शोधित होता. नंतर मग आम्ही थोडंसं वर आल्याच्या नंतर खूप दमलो होतो, म्हणजे असं झालं होतं का किती कधी एकदाचं जेवतोय, कारण की ना बऱ्याच वेळ चालल्याच्या नंतर भूक लागली होती. नंतर आम्ही आलो आहे मेन गेटपाशी, म्हणजे गणेश दरवाजापाशी. इथून आत गेल्याच्या नंतर ना एक छोटीशी अशी गुपित रूम आहे. तर ह्या रूमचं पाहून मला नाही माहिती याचं काय रहस्य आहे, पण ही पाहून खूपच भीती वाटली, कारण खूप अंधार होता. तर बाहेर निघाले आणि एकदाची केस बांधून टाकली, कारण खूप गरम झालं होतं. वरून पाऊस पण येत होता आणि खूप वारं पण होतं, पण गरम तर खूपच होत होतं, कारण की आम्ही थोडंसं तळाशी होतो. जसं जसं वरती जाईन तसं तशी जास्त हवा लागत होती, तसं तसं जास्त पाऊस चालू होता. एकदम मस्त असं वातावरण दिसत होतं. आणि जेवढं जेवढं आम्ही वरती जाऊ ना तिथून वेगवेगळंच वातावरण दिसायचं. आता आम्ही मी जिथून दाखवलं ना तिथून वेगळं दिसलं, तिच्या पुढं दाखवलं ना हे पाहू शकतो. थोडे वर आल्याच्या नंतर वातावरण पाहिलं तर एकदम धुक्या टाईप झालं होतं आणि खूप मस्त असं वातावरण झालं होतं. त्याच्यामुळे ना चालायला काही एवढं वाटत नव्हतं. त्याच्यानंतर ना मी हातात फोन धरून धरून माझा हात पण दुखायला लागला होता. तर मी ट्रायपॉड काढलं. मला या ट्रायपॉडची पण खूप लाज वाटत होती, कारण की मी असं ना पब्लिकमध्ये व्हिडिओ शूट वगैरे करायला एवढी पण कम्फर्टेबल अजून झाले नाही. तर इथून मस्त असं शूट होत दिसत होतं. तर दीदीचा आम्ही फोटो शूट वगैरे केलं. त्याच्यानंतर खूप मस्त अशी हवा लागत होती, तर मी थोडंसं व्हिडिओ वगैरे काढले आणि आम्ही निघालो पुढच्या सफरसाठी. इथे ना खूप पाऊस वगैरे चालू होता, त्याच्यामुळे इथे ना लिहिलं होतं हे पडायची शक्यता आहे, तर तुम्ही नीट चाला. तर हे पाहूनच मला खूपच भीती वाटत होती. आणि एवढं वरून पाहिलं ना एकदम धुकं, एवढी मस्त मस्त हवा येत होती ना, अक्षरशः चांगलं पण वाटत होतं आणि भीती पण वाटत होती. इथे एक तळं होतं आणि ह्या तळ्यात तर खूप अंधार होता. तर ही लाईट लावून असा व्हिडिओ काढलेला आहे, नाही तर खूप अंधार येण्यास खूप मला भीती वाटत होती. एवढं काही खोल नाही, पण तेच भीतीच तर वाटतच होती, कारण की खूप जण तिथे जात पण नव्हते. नंतर मग बऱ्याच वरती आल्याच्या नंतर ना आम्हाला फायनली इथे आम्हाला थोडीशी बसायला जागा वगैरे भेटली. तर मग आम्ही तिथेच म्हणलं जेवायचं ठरवू. पहिले थोडंसं बऱ्याच वेळ फिरलो आणि मग नंतर जेवायचं ठरवलं, कारण की आम्ही घरून भाजी आणि चपाती आणली होती. मग तिथंच जेवलो आणि जेवल्याच्या नंतर पाणी वगैरे पिलो आणि बरं तिथं काही जेवणाचं वगैरे शूट घेतलं नाही. पाहू शकता तुम्ही वरून एवढं धुकं आहे ना, पार खाली जसं काही काहीच नाही, पण खाली खूप खोल होतं. मस्त अशी फुलं वगैरे होती पिवळी पिवळी. अख्ख्या म्हणजे किल्ल्यावरती ना हीच फुलं होती. हे नक्की कशाचं झाड आहे हे नाही मला माहिती, पण खूप मस्त असं वाटत होतं, एकदम गार्डन गार्डन झालं होतं ते. तर आम्ही वरती आल्यावरती महादेवांचं दर्शन वगैरे घेतलं. त्याच्या मागंच मंदिराच्या मागे ना आठ कोणी तळं आहे आणि त्याच्यानंतर थोडंसं पुढे गेलं का सोळा कोणी तळं आहे. आणि इथे ना थोडंसं असं काहीतरी खाली टाकलं ना तर ते रिव्हर्स येतं असं म्हणतात, पण त्या साईडला काय आम्ही गेलो नाही, कारण आम्हाला भीती वाटत होती.
आणि हे अष्टकोनी तळं असं म्हणतात याला. आणि हेच तळं पाहिलं, सोळा कोनी तळं पाहायला तर गेलो. सोळा कोनी तळं पाहायचं प्रश्न असा झाला की खूप अंधार अंधार वाटत होता आणि खूप पाऊस येत होता. तर मग जेवल्याच्या नंतर ना आम्ही इथं हात वगैरे धुतलं, कारण की म्हणलं कुठं हात धुवावं, तर इथंच हात धुवून घेतलं. इथं फुलं वगैरे होती तर तेच तोडीत बसले. आणि आमच्या दिदीला तर सारखं फोटो वगैरेच काढायला, मी तर फोटो पण एवढे काढले नाही, पण मी आता व्हिडिओ शूट वगैरे करते, त्याच्यामुळे तिला ते आवडतं, मला हे आवडतं, त्याच्यामुळे का कोणाला ना कोणाला कशात कशात तर ना इंटरेस्ट असतोच. तर ही फुलं तोडीत होती. ही फुलं मी कोणासाठी तोडत आहे तुम्हाला पुढं सांगते. तर ही फुलं ना मला खूपच आवडतात, म्हणजे आवडली, कारण की ही फुलं फक्त तुमच्यासाठी, ज्यांनी ज्यांनी मला सबस्क्राईब केलं, लाईक केलं, शेअर केलं त्यांच्यासाठी ही फुलं. तर चला आता आपण पुढं जाऊया. पुढं गेल्याच्या नंतर ना सगळीकडे ही फुलंच फुलं झाली होती, एकदम बाग, माणसं पण दिसत नव्हती, काहीच नाही. नंतर लय पाऊस आला आणि मी एवढी भिजले की बस रे बस. आणि छत्री नव्हती आणि काहीच नाही. आणि खूप थंडगार वारा सुटला होता, त्याच्यामुळे जास्तच थंडी वाजत होती. पावसामुळे नाही पण थंडी सुटल्यामुळे खूपच गार वाजत होतं. त्याच्यानंतर आम्ही बऱ्याच पुढे आल्याच्या नंतर ना आम्हाला एक एक माणूस दिसत होता, पण जास्त काही दिसत नव्हतं, त्याच्यामुळे थोडंसं घाबरूनच होतो आम्ही. पुढे आल्याच्या नंतर परत लई पाऊस यायला लागला आणि थंड हवा सुटली होती आणि ना फार जास्त थंडीमुळे मी तर फार लाल लालच झाले होते. मला तर असं परत थोडंसं फिरल्याच्या नंतर परत जास्त भूक लागायला चालू झाली होती. खाल्लेलं जिरलं कधी हेच समजलं नाही. तरी अजून पुढं किल्ला राहिलाच होता, तर आम्ही चाललो होतो पुढं, चाललोच होतो पुढं. आणि पावसामुळे मज्जा पण येत होती. लास्टला आम्ही इथं आलो होतो विंचू काटा शेजारी पण नाही ना, इथं पावसामुळे हे बंद होतं, त्याच्यामुळे लांबूनच पाहिलं. आणि हेच लोहगडचं किल्ल्याचं लास्ट टोक होतं, त्याच्यामुळे मग इथपर्यंतच आम्ही प्रवास केला आणि निघालो होतो परत आता परतीच्या प्रवासाला. बाहेर खाली जायच्या आधीच ना आम्ही परत थोडंसं इथं व्हिडिओ शूट वगैरे करीत होतो. व्हिडिओ शूट केल्याच्या नंतर परत फोटो वगैरे काढले आणि खूप पाऊस यायला चालू झाला, त्याच्यामुळे मग पटपट निघालो. पावसामुळे ना भीती पण खूप वाटत होती, कारण की इथं दरड कोसळायची इथं भीती सांगितली होती, त्यांनी लिहिलं होतं, तर आम्हाला जास्त भीती वाटत होती. तर पटापट गेलो आणि खूप दमल्यामुळे ना माझ्या चेहऱ्याची अशी हालत झाली होती. तर इथे पाथर्डी ता zero nine one four one one five हे असं काय लिहिलं होतं मला हेच समजलं नाही. तुम्हाला माहीत असेल तर कमेंट्स करून नक्की सांगा. आणि दिदी मी तर एकदम भिजलो होतो, दिदीच्या डोक्यावरती होती टोपी पण माझ्याकडे ते पण नव्हतं, पण आम्ही दोघींनी पण जर्किंग घातलं होतं. नंतर आम्ही चिंच घेतली, ही चिंच पाहून तुमच्या पण तोंडाला पाणी सुटलं असेल. नंतर ही आम्हाला रस्त्यात गाय दिसली आणि ती ओरडत होती, कारण की तिचं वासरू वगैरे हरवलं असेल. नंतर आम्ही निघालो होतो परतीच्या प्रवासाला, पण आम्हाला लास्टला काही पाऊस वगैरे लागला नाही, त्याच्यामुळे बरं झालं. असाच प्रवास झाला आमचा. व्हिडिओ आवडला असेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा.